नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. संचित टीव्हीच्या माध्यमातून आपण शेती आणि शेतीपूरक वेगवेगळ्या व्यवसायांना भेटी देत असतो आणि सविस्तर माहिती घेत असतो. तर त्यासाठी मी आता आलोय सासवडच्या अगदी नजीक असलेलं काळेवाडी या गावामध्ये. तर आता आपल्यासोबत आहेत प्रगतशील शेतकरी sameer kale. तर त्यांच्याकडून आज आपण माहिती घेणार आहोत. विशेष म्हणजे त्यांना वेगवेगळे पुरस्कार देखील शेती विषयामध्ये मिळालेले आहेत. प्रगतशील शेतकरी स्वतः असून इतर शेतकऱ्यांसुद्धा खूप चांगला शेती सल्ला ते देत असतात. शिवाय त्यांची नर्सरीसुद्धा आपल्याला वेगवेगळ्या फळं बागेंसाठी इथं बघायला मिळणार आहे. खास करून सासवड असेल, पुरंदर असेल किंवा जेजुरी या परिसरामध्ये आपल्याला वेगवेगळे फळबागा बघायला मिळतात. तर त्यांच्याकडून आता अधिक माहिती आपण घेणार आहोत. तत्पूर्वी ह्यांना कोणकोणते पुरस्कार मिळाले त्याचा आपण एक जाता जाता आढावा घेणार आहोत. समीर दादा, आपलं स्वागत आहे संचित टीव्ही.
नमस्कार.
काय सांगाल, तुमचा सगळा परिचय, सगळा महाराष्ट्रातला शेतकरी आज आपल्याला बघतोय.
आत्ता मी माझं शिक्षण झालेलं आहे BCom. तर मी एक कुठं जॉब न करता चांगल्या पद्धतीने शेती करतो आणि शेती करता करता आता मी शेतीला जोड एक नाही का व्यवसाय म्हणून एक आपली नर्सरी चालू केलेली आहे. मला शेतातूनही चांगलं उत्पन्न मिळतं आणि प्लस आता काय झालंय, शेतीला जोडधंदा म्हणून मी आता नर्सरी चालू केलेली आहे.
बर
नर्सरीतून पण मी आता अंजिराची रोपं, पेरूची रोपं, सीताफळाची रोपं शेतकऱ्यांना विकतो आणि त्यासोबतच त्यांना मार्गदर्शनही करायचं काम करतो नाही का. त्याचा रिस्पॉन्स चांगला आहे आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून बाजारपेठेचं परत लागवडीचं नियोजन आणि बाजारपेठेचं नियोजन सर्व प्रकारची माहिती मी शेतकऱ्यांना आता देत असतो नाही का.
हां,
चांगल्या पद्धतीने मला रिस्पॉन्स आता मिळत आहे आणि अजूनही खूप काही अंजिराची बुकिंग आहे, पेरूची बुकिंग आहे, त्यानुसार आता काम चांगल्या पद्धतीने चालू आहे.
बर बर, बरोबर. शेतकरी म्हणून आपण यांच्या नर्सरीच्या विषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. पण समीर दादा, मला सांगा, एकीकडे तुम्ही तर उच्च विद्याविभूषित आहात, तरी सुद्धा शेतीकडे तुमचा कल कसा काय?
शेतीकडे कल म्हणजे असा की पूर्वीपासूनच आमच्या घरी शेती आणि नाही का ही होती, फळबागेची शेती आमच्या घरी जोरातच होती पहिल्यापासून आणि घरचे सगळी शेती करत असताना मलाही शेतीचीच आवड लागली आणि मलाही शेतीच करायची इच्छा झाली.
बर,
त्यामुळे मी शिक्षण घेतले, माझं BCom झालेलं आहे, पण तरी मी आपली शेती चांगल्या पद्धतीने करतो आणि आता माझ्याकडे खूप लेबर पण आहेत कामाला आणि अंजीर, पेरू, सीताफळ, डाळिंब अशा प्रकारचे फ्रूट आहेत माझ्याकडे.
हां, बर,
सगळं काही मार्केटला आपल्या इथं पुणा मार्केट असेल, मुंबई बाजारपेठ असेल, त्यानंतर इथं सासवड लोकल मार्केट आहे, त्यानंतर नाशिकला वगैरे, हैदराबादला वगैरे फ्रूट मी पाठवायचं काम करतो आणि त्यासोबतच नर्सरीचाही चांगला जोरात व्यवसाय आहे माझा.
हां, पाठवत आहे. बर बर. आता आपण बघूयात समीर दादांना नेमकं कुठले कुठले पुरस्कार मिळालेत आणि केव्हा मिळाले.
हा जो पुरस्कार आहे तुम्हाला 2018 साली महाराष्ट्र अंजीर उत्पादक संघ पुणे त्याचा भेटलेला आहे. 2018 साली पुरस्कार मिळाला आहे हा. त्यानंतर एक अजून भेटलेला आहे तो आपला हा एक 2022 साली छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने कृषीरत्न पुरस्कार 2022 साली भेटलेला आहे मला पुरंदर किल्ल्यावर.
अच्छा,
अशा प्रकारे दोन पुरस्कार मिळालेले आहेत. आणि घरातही अजून आमचे वडील असतील, बारका चुलता आहे, त्यांनाही आमच्या 2-2 4-4 पुरस्कार मिळालेले आहेत. आम्हाला जवळजवळ 6-7 पुरस्कार आमच्या घरामध्ये आहेत.
मिळालेला आहे.
हा, शेतीचं काम आमचं खूप जोरात आहे.
अच्छा,
शेती आम्ही सगळे चांगल्या पद्धतीने करतो आणि बाकीच्याही मित्रांना, गावकऱ्यांना आम्ही शेती चांगल्या पद्धतीने करण्यासाठी मदत करत असतो आणि मार्गदर्शनही करत असतो.
वा, क्या बात आहे. तर मंडळी, आता पुरस्कार बघितलं, त्यांचा सगळा परिचय झाला. आता आपण जाऊयात नर्सरीवरती, कोणकोणती रोपं आपल्याला मिळू शकतात तर आता ते आपण प्रत्यक्षात नर्सरीवरती जाऊन बघूयात. चला तर मग.
चालतं.
शेतकरी बंधूंनो, आज आपण बघतोय अंजीर लागवड, खास करून सासवड असेल, पुरंदर, जेजुरी, त्यानंतर खेड शिवापूरपर्यंतचा एवढ्याच भौगोलिक क्षेत्रामध्ये अंजीर लागवड आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसते. मात्र आता अनेक शेतकरी वेगवेगळ्या भागामध्ये याचा प्रयोग करतायत, वेगवेगळ्या भागामध्ये अंजिराची लागवड होताना दिसते. त्यामुळं अंजीर ह्या रोपांची मागणी सुद्धा तितकीच वाढलेली आहे. त्यामुळे वेगवेगळ्या नर्सरीकडे आता शेतकऱ्यांचा ओढा आहे. तर इथं खास करून अंजिराची आपल्याला रोपाला आत्ता बघायला मिळतात. काय सांगाल समीर दादा या रोपाबद्दल?
ही जी रोपं आहेत ती आपली नाही का गावरान रोपं आहेत, ह्यालाच म्हणतात की पुन्हा Fig. जो आमच्या पुरंदरमध्ये जो अंजीर येतो ना तो एकदम हाच आणि एकदम चांगल्या क्वालिटीचा आणि उच्च उच्च प्रतीचा अंजीर आहे हा.
हां, बर
शेतकऱ्यांनी हा अंजीर लावावा, त्याचं पूर्ण मार्गदर्शन आम्ही करणार तुम्हाला. त्याच्यासोबतच अजून एक अंजिराची व्हरायटी येते, त्याला जंबो म्हणून नाव आहे.
बर
तर तो पण अंजीर इतका साईजला मोठा आहे आणि खायलाही चांगला गोड आहे खूप.
बर बर.
अशा प्रकारचे अंजिराची रोपं आहेत आपल्याकडे, दोन्ही व्हरायटीची रोपं आहेत.
हे जे आपले लोकल व्हरायटी आहे हे मार्केटमध्ये तग धरू शकतं का, कसं काय, किती दिवसापर्यंत हार्वेस्टिंग केल्यानंतर हे टिकू शकतं?
तसं ह्याचं हार्वेस्टिंग झाल्याच्या नंतर एक 3 ते 4 दिवस हा अंजीर चांगल्या मार्केटमध्ये राहतो.
मार्केटला विक्री केलं.
हा एक तर आज त्याचं हार्वेस्टिंग करून उद्या विक्रीसाठी जातो तो, त्याच्यानंतर 2 दिवस घरी तो आपल्या कस्टमरच्या खायला राहू शकतो, त्याच्यानंतर मग तो हा खराब होतो, असा विषय त्याचा.
बर, राहू शकतो. अच्छा, किती व्हरायटीचे आपल्याकडे आत्ता रोपं मिळतात आणि कोणकोणत्या व्हरायटीची इकडे जास्त लागवड आहे?
आता आमच्या इथे सध्या दोन व्हरायटीची रोपं मिळतात. एक आहे आपला गावरान, म्हणजे त्यालाच आपण नाही का पुन्हा Fig म्हणतो. तो आता आमच्या इथल्या एरियामध्ये म्हणजे अख्ख्या पुरंदर तालुक्यामध्ये, भोर तालुक्यात आणि इकडं खाली गोगावलेवाडी म्हणून आणि नाही का हवेली पुरंदरमध्ये जो अंजीर लावला जातो तो हाच आहे पुन्हा Fig म्हणून नाही का हा.
हां, बर,
आणि ह्याच अंजीराला गावरान अंजीर पण म्हणतात, जो आपला इतर सगळ्या मार्केटमध्ये हाच अंजीर आहे. आणि त्याच्यासोबतच अजून एक जो अंजीर आता आहे त्याला जंबो जातीचा म्हणतात, जो आहे ना जंबो व्हरायटीचा अंजीर आहे.
हां,
तर आपल्याकडे त्या पण अंजिराची रोपं आहेत.
बर. आता या व्यतिरिक्त अजून आता तुमच्याकडे पेरू पण असते, आंबा आहे, बरेच फळबाग आहेत, त्याबद्दल सीताफळ पण आहे.
हो, सीताफळ पण आहे आपल्याकडे, सीताफळ पण आहे. आपलं जे फुले पुरंदर आहे ना आमच्या इथे, जे पुरंदर तालुक्यामध्ये जो जास्त प्रकारे लावला जातो ना सीताफळाचा वाण, तो आपल्याकडे आहे.
हां, आहे.
फुले पुरंदर आहे, गावरान पण आहे. त्याच्यानंतर हैदराबाद सिलेक्शन म्हणून एक व्हरायटी आहे, ती पण आहे आपल्याकडं. गावरान गोल्डन आहे, ती पण आहे आपल्याकडं.
बर, सीताफळामध्ये.
अशा प्रकारे एक 3-4 प्रकारचे सीताफळ व्हरायटीमध्ये आहेत.
बर,
अंजीर पण 2 प्रकारे आहेत.
आता जे तुमच्याकडे पुरंदर व्हरायटी जे सीताफळ खास करून इकडे लागवड होते त्याचं टिकवण क्षमता किती आहे मार्केटमध्ये?
त्याची टिकवण क्षमता अगदी चांगली 5-7 दिवस, 8 दिवस म्हणलं तरी ते राहतं. एकदा हार्वेस्टिंग केल्यानंतर एक 2 ते 3 दिवस, 4 दिवस त्याला ते फळ एकदम असं पिकायला जातं. त्याच्यानंतर ते 2-3 दिवस आपण नाही खाऊ शकतो पुढे.
पुढं
हा 7-8 दिवस राहू शकतं ते, चांगल्या प्रकारचं आहे.
राहू शकते, म्हणजे मार्केटला चांगल्या पद्धतीने हे टिकू शकतंय.
हो, चांगलं टिकू शकतं.
बर, आता यातली सुद्धा रोपं आपण शेतकऱ्यांना देऊ शकताय.
हो, देऊ शकतो ना. ही सगळी रोपं चांगल्या क्वालिटीची आहेत आणि एकदम नाही का सिलेक्टेड रोपं आहेत ही, एकदम मस्त चांगल्या साईजची रोपं आहेत.
हां, आता सीताफळामध्ये सुद्धा लागवड करताना वेगवेगळं तंत्रज्ञान अवलंबलं जातं, खास करून ह्या पुरंदर व्हरायटीसाठी काय लागवड विशेष आहे का?
ह्याच्यामध्ये लागवड जर करायची असेल तर 12 बाय 12चं जे माप आहे ते एकदम योग्य आहे.
हां,
12 बाय 12, 12 बाय 14, 14 बाय 14वर पण लावतात शेतकरी. काही लोक नाही का किती 15 बाय 15वर पण लावतात.
लावू शकता. पहिला हार्वेस्टिंग यायला कालावधी किती आहे?
तसं झाड लावल्यानंतर एक 18 महिने ते 2 वर्षामध्ये त्याला फळ येतं.
फळ येतच.
हा, सीताफळाला ते ते तुम्हाला फळ खायला येणार तेपर्यंत.
अच्छा, बर,
म्हणजे जे जर का तुम्ही लावल्यानंतर त्या जर झाडाची चांगल्या पद्धतीने जर का काळजी घेतली, जर त्याला खत पाणी वगैरे भरलं तर ते 2च वर्षात तो बाग तुम्हाला हाताला येणार, असं असतं त्याचं.
बरोबर.
हा,
मला समीर दादा अजून एक सांगा, पेरूमध्ये जर आपण विचार केला तर शेतकरी प्रतिवर्षी किंवा वारंवार नवनवीन व्हरायटी शोधत असतो. तुमच्याकडे काय अजून जनरल व्हरायटीपेक्षा काही वेगळ्या व्हरायटी आहेत का?
व्हरायटी आहेत माझ्याकडे. एक रत्नदीप नावाची एक नवीन व्हरायटी आहे. जो पेरू आपला रेग्युलर जो पेरू आहे त्याच पेरू एवढा असतो, त्यात आतून तो आहे ना कलर गुलाबी कलरचा आहे.
बर बर,
रत्नदीप म्हणून व्हरायटी आहे, ती खायला पण इतकी गोड आहे आणि त्या व्हरायटीचे रोप आता आपल्याकडे आहेत भरपूर.
बर बर,
तर 2-3 प्रकारचे पेरू माझ्याकडे आहेत. VNR म्हणून एक आहे, पांढरा सरदार पेरू पण आहे आपला, आणि हा रत्नदीप म्हणून एक आहे, तो पण आहे आपल्याकडे.
हां हां, बर बर, आहे आपल्याकडे.
हा, तीन प्रकारचे रोप आहेत.
म्हणजे रत्नदीप ही एक नवीन व्हरायटी तुम्ही देऊ शकताय.
रत्नदीप एक नवीन व्हरायटी आहे आणि ती चांगली आहे. आज त्या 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 व्हरायटीला इतका मार्केटमध्ये आज नाही का मागणी चांगल्या पद्धतीची आहे आणि बाजार पण खूप चांगले असतात त्या व्हरायटीला आणि पेरू पण चांगल्या प्रकारचा आहे, तो गोड आहे खायला, खूप चांगल्या प्रकारचा पेरू येतो.
बरोबर. हां, आता या व्यतिरिक्त अजून काय काय तुम्ही फळबागेमध्ये देऊ शकताय?
त्याच्यामध्ये मग फळबागेमध्ये आमच्याकडे आंब्याची रोपं पण आहेत, जांभूळ पण आहे, त्याच्यानंतर नारळ पण ठेवलेले आहेत विक्रीसाठी, अंजीर आहे, सीताफळ आहे, पेरू 2-3 प्रकारचे आहेत, त्याच्यानंतर मग लिंबू आहे थोडं.
बर बर, अच्छा, अच्छा. एखाद्या शेतकऱ्याची अजून काही वेगळी रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही रोपं देऊ शकताय का?
हो, देऊ शकतो ना, काही विषय नाही.
देऊ शकताय.
हो, आपल्याकडे सर्व प्रकारचे रोपं भेटतील तुम्हाला, काहीच काळजी नाही.
अच्छा,
आत्ता नर्सरी पुरंदर तालुक्यामध्ये काळेवाडी गावामध्ये आहे आणि मेन रोडपासून हायवेपासून एक अर्ध्या ते 1च किलोमीटरच्या अंतरावर आहे, म्हणजे एक 5 मिनिटाच्या अंतरावर इथे येऊ शकता तुम्ही लगेच नर्सरीवर.
बरोबर. आणि येत असताना येण्यापूर्वी खाली स्क्रीनवर जो नंबर दिसतो त्या नंबरवरती कॉल करूनच मंडळी या नर्सरीला भेट द्या, म्हणजे तुम्हाला अधिक माहिती आणि सविस्तर सल्ला देखील समीर दादा आपल्याला देऊ शकतात. अशा पद्धतीनं यांची नर्सरी आहे आणि एकंदरीत यांचा शेतीतला असणारा जो काही हातखंडा आहे, वेगवेगळ्या फळबागेतला हातखंडा आहे, याच्यावरून मंडळी चांगल्या क्वालिटीचे चांगल्या दर्जाचे रोपंसुद्धा ते देत आहेत. त्यामुळे निश्चितपणाने शेतकरीसुद्धा इकडे येऊन हे रोपं खरेदी करू शकताय. चला तर मंडळी, आता आपण इथंच थांबतोय, पुन्हा भेटूयात अशा शेतीविषयक नवनवीन बातम्यांसह. थांबूयात आता इथंच. धन्यवाद.